सुद्धा इतकं
हो, ते तर आहेच.
एक गोष्ट बोलण्याला सुरुवात करण्यापूर्वी स्पष्ट करतो की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही आहे. गेले साधारण पन्नास वर्ष मी कॉन्स्टिट्यूशन शिकवतोय विविध स्तरांवर, देशात, परदेशात, आणि माझ्याकडे कोणी सल्ला मागायला आलं तर सल्ला देतो. आपण देत नाही. माझा जन्म जरी सदाशिव पेठेतला असला तरी मी तरी मी मागितल्याशिवाय सल्ला नाही देत. काहींना मी सल्ला देतो त्याला जास्त प्रसिद्धी मिळते आणि काहींना सल्ला देतो त्याला कमी प्रसिद्धी मिळते. उदाहरणार्थ चंद्रकांत दादा पाटील गेल्या दोन वर्षात निदान चारदा माझ्याकडे आले असतील भाजप रिझर्वेशनवरच, पण त्याला काही फारशी प्रसिद्धी मिळाली नाही. पण या अँटी डिफेक्शन लॉ बद्दल मी घटना समजावून सांगत असताना उद्धव ठाकरेंची बाजू घेतली जात होती आणि त्यामुळे अचानक मला उद्धव ठाकरेंचा फोन आला की तुम्ही टी व्हीवर जे बोलताय त्यामुळे आमच्या शिवसैनिकांना फार धीर येतोय आणि त्यामुळे मी पुण्याला येतोय, तर संध्याकाळी तुमच्या घरी येऊ का? म्हटलं जरूर या. मी कोणाकडे जात नाही, पण कोणी माझ्याकडे आलं तर मी कोकणस्थ ब्राह्मण असून सुद्धा स्वागत करतो. त्यामुळे ते आले, पण त्यांना ती काय झेड वगैरे सिक्युरिटी असल्यामुळे सकाळपासनं गल्लीमध्ये आमच्या धांदल चालली होती. कुत्रे काय आले, म्हणजे कुत्र्यांनी घरात यायचं नाही, बाहेर काय तपासायचं ते तपासा. केंद्रीय यंत्रणा आली, साधारण चाळीस पन्नास टी व्हीवाले येऊन थांबले आणि प्रचंड पब्लिसिटी मिळाली की उद्धव ठाकरे उल्हास बापटांकडे गेले. मग लोकांना असं वाटलं की हे उबाठा गटाचे दिसत आहेत. तेव्हा हे असे गैरसमज होत असतात, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो. अगदी संभाजी ब्रिगेडपासनं आत्ताच कोणीतरी शरद पवारांचं नाव घेतलं, सुप्रिया सुळ्यांपर्यंत अनेक लोक येतात. मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी कुठल्या धर्माचा नाही, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, मी कुठलाही धर्म, मी फक्त मानव धर्म मानतो. आणि माझं स्वतःचं असं मत आहे की मला कोणी आयडेंटिटी विचारली तर मी एवढंच सांगतो की I am a citizen of India एक, and my only loyalty is to my country and my constitution. त्यामुळे कॉन्स्टिट्यूशन काय आहे ते समजावून सांगणं हे जवळजवळ माझं गेले पंचवीस एक वर्ष मिशन झालं आहे. कॉन्स्टिट्यूशनवर मी कुठेही बोललो तर पैसे घेत नाही.
Even I L S law कॉलेजला मी शिकवत असताना दोन हजार चारपर्यंत मी तिथे रेग्युलर शिकवत होतो. मी पगार घेत नसे, त्यांचे काही हजार रुपये यायचे ते मी त्यांना परत देत असे. कॉन्स्टिट्यूशन शिकवण्याचे पैसे मी कुठेही घेतले नाही आहेत. आत्ताही मी इथे जो आलो आहे तो या आशेने आलो आहे की मी जे बोलतोय ते आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण ते आणखी कोणापर्यंत तरी पोहोचवाल. मुख्य विषय जो मला दिलाय तो आरक्षणाचा दिलाय. आपली राज्यघटना जी लिहिली गेली घटना समितीमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळायच्या आधी पंडित नेहरूंनी ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडलं होतं बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला. आपल्याला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला मिळालं, त्याच्या आधी. आणि ते जे ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन होतं घटना समितीत मांडलेलं, त्याचंच रूपांतर पुढे प्रिअँबलमध्ये झालं आपल्या, आणि त्याच्यावर आधारित पुढची राज्यघटना आहे. म्हणजे एका अर्थाने नेहरूंनी जो ठराव मांडला होता त्याच्यावर पुढची संपूर्ण राज्यघटना ही उभी राहिलेली आहे. काही राजकीय पक्ष हल्ली कारण नसताना नेहरूंना बऱ्याच शिव्या देत असतात, परंतु प्रत्येक माणसाचं काही चांगल्या गोष्टी असतात, काही चुकी चुका झालेल्या असतात. तसं नेहरूंचा मोठेपणा मी तर नंतर येणारच आहे याच्याकडे. लोकशाही जी रुजली आपल्या इथे त्याचं मुख्य कारण, अनेक जी कारण आहेत त्यातलं एक कारण पंडित नेहरू आहेत. सतरा वर्ष पहिले ते पंतप्रधान होते आणि इतकी डीप गेली लोकशाहीची मुळं की दुसरा कुठला फॉर्म येऊच शकत नाही. एक लक्षात घ्या की दुसऱ्या महायुद्धानंतर अनेक देशांना स्वातंत्र्य मिळालं, अनेक, आणि त्यावेळी फॅशनेबल होतं, त्यामुळे बहुसंख्य देशांनी लोकशाही स्वीकारली. परंतु लोकशाही स्वीकारणं ही एक गोष्ट आहे, ती चालवणं ही दुसरी गोष्ट आहे. त्यामुळे हे जे सगळे तिसरं जग आपण ज्याला म्हणतो, म्हणजे एकूण जगात आता युनायटेड नेशन्सचे दोनशेच्या आसपास देश आहेत, त्यातल्या तिसऱ्या जगामध्ये म्हणजे आशिया खंड, आफ्रिका खंड, लॅटिन अमेरिका, त्याला डेव्हलपिंग वर्ल्ड पण म्हणतात, त्याच्यामध्ये साधारणतः एकशे वीस देश आहेत. या एकशे वीस देशांमध्ये ज्यांना सगळ्यांना स्वातंत्र्य मिळालं, फक्त भारतामध्ये लोकशाही चालू आहे. एकाच राज्य, पहिल्या राज्यघटना जी आपण निर्माण केली त्याच्याखाली आत्तापर्यंत बाकी कुठल्याही देशामध्ये, मग तो पाकिस्तान असो, अफगाणिस्तान असो, टांझानिया असो, कुठेही लोकशाही टिकली नाही. त्यामुळे डेव्हिड ॲप्टर, रुपर्ट इमर्सन काही फार मोठे राजकीय शास्त्रज्ञ आहेत अमेरिकेतले, त्यांनी एक मोठा निबंध लिहिला, Erosion of Democracy in the Third World, म्हणजे तिसऱ्या जगातल्या लोकशाहीचा अंत. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की failure of democracy is the common experience of mankind and success of democracy is an exception. आणि मग त्यांनी असं म्हटलं की भारत हा एकच देश असा आहे, एक्सेप्शनल देश आहे की ज्याच्यात लोकशाही टिकली. बाकी देशात डिक्टेटरशिप झाली, वन पार्टी सिस्टीम झाली, मिलिटरी रूल आला, फक्त भारतामध्ये लोकशाही टिकली. आणि याचं श्रेय अर्थात मी नंतर त्याच्याकडे येईन. आता हे जे ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन नेहरूंनी मांडलं त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. त्याच्यातली एक गोष्ट अशी होती की लोकशाहीमध्ये सगळे समान असायला पाहिजे तर लोकशाही चालू शकते. आणि म्हणून वर्षानुवर्ष आपण ज्यांच्यावर अन्याय केला, दलितांवर अन्याय केला, जाती व्यवस्था होती, खूप अन्याय झाला काही लोकांवर, त्यांना वर आणायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी खास तरतुदी करायला पाहिजेत. हे ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशनमध्ये मांडलेलं आहे. त्यानंतर अर्थातच प्रिअम्बलमध्ये सोशल जस्टिस, इकॉनॉमिक जस्टिस याच्यावर आपण वाचतोच. We the people of India having solemnly resolved, ते प्रिअम्बलमध्ये लिहिलेलंच आहे. आता एक लक्षात ठेवा की हे जे Reservation आहे हा अधिकार नाही. खूप गैरसमज असतात लोकांचे, Reservation आमच्या हक्काचं नाही, कोणाच्या बापाचं वगैरे असली काही हे असतात टायटल्स मी वाचतो. समानतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि Reservation ही खास तरतूद केलेली आहे, तो अधिकार नाही. Point one. आता आणखी एक गोष्ट पुढे जाण्याच्या आधी क्लिअर करतो की कुठलाही कायदा आपण जो करतो, मग तो विधानसभेने केलेला असो, संसदेने केलेला असो किंवा इव्हन घटना दुरुस्ती असो, तो घटनेच्या बेसिक स्ट्रक्चरशी सुसंगत असावा लागतो, नाहीतर तो घटनाबाह्य ठरतो. आता आपली राज्यघटना जी दुरुस्त करतात त्याच्यात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, मी काही नवीन सांगत नाही की टू थर्ड्स मेजॉरिटी लागते लोकसभेत, राज्यसभेत, आणि काही बाबतीमध्ये वन हाफ राज्यांचं रॅटिफिकेशन लागतं आणि त्याच्यावर राष्ट्रपतींची सही होते. आता सुरुवातीच्या काळात अशी भूमिका घेतली सुप्रीम कोर्टाने की हे जे तीनशे अडुसष्ट कलमाखाली प्रक्रिया दिलेली आहे घटना दुरुस्तीची, यांनी घटनेचा कुठलाही भाग कसाही बदलायचा अधिकार पार्लमेंटला आहे, ही पहिली भूमिका होती. पण गोलकनाथ केसमध्ये अकरा जजेस होते, त्यांनी असं सांगितलं की तेराव्या कलमात असं लिहिलेलं आहे की संसद कुठलाही कायदा करणार नाही की जो मूलभूत अधिकारांचा संकोच करेल आणि त्यामुळे मूलभूत अधिकार बदलता येणार नाहीत.
आता हा निर्णय चुकीचा होता, कारण संसदेला दोन पॉवर्स असतात, एक लेजिस्लेटिव्ह पॉवर असते आणि एक कॉन्स्टिट्युएंट पॉवर असते. तर लेजिस्लेटिव्ह पॉवर खाली कुठला कायदा करता येत नाही जो घटनेशी सुसंगत नसेल, पण कॉन्स्टिट्युएंट पॉवर खाली मूलभूत अधिकार बदलता येतात. मग याच्यावर घटना दुरुस्ती चोवीसावी झाली आणि त्यांनी सांगितले तेरावं कलम हे लागू होणार नाही तीनशे अडुसष्ट कलमाला आणि काहीही बदलता येईल. संसदेने टू थर्ड्स मेजॉरिटी आली की काहीही बदलता येईल. आता हे पुन्हा सुप्रीम कोर्टात गेलं आणि तिथे केशवानंद भारती हा सगळ्यात महत्त्वाचा खटला माझ्या मते चालू झाला. तेरा जजेस होते आणि त्यांनी अत्यंत वेफरथिन मेजॉरिटी आहे सात सहा, आणि त्यांनी असा निर्णय दिला की बरोबर आहे, संसदेला राज्यघटनेचा कुठलाही भाग बदलता येईल पण बेसिक स्ट्रक्चर बदलता येणार नाही. आणि बेसिक स्ट्रक्चर म्हणजे काय, तर सुप्रीम कोर्ट म्हणाल की ते आम्ही ठरवू, संसदेला नाही अधिकार तो. आणि आतापर्यंत अनेक बेसिक स्ट्रक्चर काय ते सुप्रीम कोर्ट सांगितलं, फेडरलिझम आहे, सेक्युलरिझम आहे, इक्वालिटी आहे वगैरे वगैरे, अशी बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. त्यामुळे बेसिक स्ट्रक्चरवर अतिक्रमण करणारी घटना दुरुस्ती जर का केली संसदेने तर ती घटनाबाह्य ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. आणि अशा तऱ्हेने सुप्रीम कोर्टाने आतापर्यंत अनेक घटना दुरुस्त्या घटनाबाह्य ठरवलेल्या आहेत. बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीचा काही भाग घटनाबाह्य ठरवला आहे, बावन्नाव्या घटना दुरुस्तीचा काही भाग घटनाबाह्य ठरवला आहे. आत्ता मोदींनी जी नव्याण्णववी घटना दुरुस्ती केली सुप्रीम कोर्ट हायकोर्ट जजेसला नेमणूक करण्याची कमिटी, ते या न्यायालयीन स्वातंत्र्यावर आघात करणारा, न्यायालयीन स्वातंत्र्य हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, म्हणून नव्याण्णवी घटना दुरुस्ती ही घटनाबाह्य ठरवली. तेव्हा अनेक अशा घटना दुरुस्त्या या घटनाबाह्य ठरतात. आता हे तुमच्या लक्षात आलं की आपण जो सगळा विचार करतोय या सगळ्या विचारामध्ये संसदेला अमर्याद अधिकार नाहीत. घटना दुरुस्ती करता येईल पण ते बेसिक स्ट्रक्चरच्या विरुद्ध जाता येणार नाही. आणि हा निर्णय मार्च एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये झालेला आहे. आता पन्नास वर्ष होऊन गेली आणि सुप्रीम कोर्टाने आतापर्यंत तो योग्य धरलेला आहे. तेव्हा याच्यात काही बदल होईल असं मला वाटत नाही, व्यक्तिगत मला वाटत नाही. आता आपण जो तुम्ही विषय दिलाय त्याच्याकडे येतो. आरक्षण. संसदीय या घटना समितीमध्ये जेव्हा आंबेडकरांनी या विषयावर भाषण केलं त्यावेळी ते असं म्हणाले की मी मुळातच घटना समितीचा मेंबर झालो किंवा मी ड्राफ्टिंग कमिटीचा चेअरमन झालो, ते कशाकरता झालो, तर ज्या समाजावर वर्षानुवर्षे अन्याय झालाय त्या त्याला वर आणण्याकरता मी हा भार स्वीकारलेला आहे असं त्यांनी सांगितलं.
आणि मग जेव्हा आरक्षणाचा प्रश्न, आरक्षण तर द्यायलाच पाहिजे, त्यांना जर का वर आणायचं असेल तर आरक्षण द्यायलाच पाहिजे. त्यावेळी आंबेडकर असं म्हणाले की चौ चौदाव्या कलमाखाली जो समानतेचा हक्क दिलाय तो मूलभूत अधिकार आहे आणि आपण जे हे Reservation देतोय ही सुविधा आहे त्यांना वर येण्याकरता दिलेली, तो मूलभूत अधिकार नाही, म्हणजे तो अपवाद आहे थोडक्यात. आणि मग ते असं म्हणाले की अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही, याचाच अर्थ अपवाद हा पन्नास टक्केहून जास्त असू शकत नाही, याचाच अर्थ Reservation पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू शकत नाही, हे आंबेडकरांनी सांगितलं. आता त्यांना प्रश्न विचारले, आपल्याकडे प्रश्न विचारणाऱ्यांची संख्या खूप असते, तर त्यांनी प्रश्न विचारले की समजा सत्तर ऐंशी टक्के मागास लोक आहेत तर काय करायचं? तर आंबेडकर म्हणाले सत्तर टक्के ऐंशी टक्के जरी मागास असतील तरी Reservation पन्नास टक्केच मिळणार. इतकंच नाही तर त्याच्या पुढे आंबेडकरांनी हे सगळं कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट्समध्ये लिहिलेलं आहे, आमच्या I L S लॉमध्ये जाऊन वाचा, अनेक खंडांमध्ये कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली डिबेट्स आहेत. त्यांनी पुढे असं म्हटलं की या Reservationचा पुनर्विचार होत राहिला पाहिजे आणि हळूहळू ही जाती व्यवस्था, हा जो वर्ग मागे पडलाय तो समाजाबरोबर यायला पाहिजे आणि हळूहळू Reservation कमी व्हायला पाहिजे. दर दहा वर्षांनी वीस वर्षांनी पुनर्विलोकन करा आणि हे Reservation कमी व्हायला पाहिजे. म्हणजे आंबेडकरांनी काय सांगितलं, Reservation कमी व्हायला पाहिजे. प्रत्यक्षात Reservation वाढत गेलं, कारण हे मतांचं राजकारण होतं. शेवट हे Reservation आत्ता महाराष्ट्रात जे चाललंय ते सुद्धा शुद्ध मतांचं राजकारण चाललेलं आहे. यातली जवळजवळ सगळे पक्ष माझ्याकडे कॉन्स्टिट्युशनल पोझिशन विचारायला आलेले आहेत, जे आत्ता इन्व्हॉल्ड आहेत ते सगळे मला सांगतात की तुम्ही सांगता ते बरोबर आहे, पण तसं करता नाही येणार, कारण आमची मतं जातील. तेव्हा शेवट सगळं मतांचं राजकारण, मी त्यांना दोष देत नाही. राजकारण ही सत्ता स्पर्धा असते. मॉर्गेन्थोनी त्याच्या पुस्तकाची पहिलीच ओळ आहे की international politics like all politics is power politics. तेव्हा सत्ता मिळवायची आपल्याला, त्याच्यासाठी वाटेल ते करा, नीती आणि त्याची चाड बाळगू नका. चांगल्या राजकारणाबद्दल बोलत नाही मी, हल्लीच्या राजकारणाबद्दल बोलतोय. नीती अनितीची चाड बाळगू नका, सत्ता मिळवा कुठल्याही याने, पक्ष फोडा. अभिमानाने सांगतात पक्ष फोडून मी सत्तेवर आलो म्हणून, अभिमानाने सांगतात. यांना लोकशाहीची मूलतत्व कळलेली नाहीयेत. एनिवे, आपण आपल्या विषयाकडे येऊया. तेव्हा इंद्र साहनी केसमध्ये हे सगळं पुढे आलं. पुन्हा सुप्रीम नऊ जजेस होते आणि त्यांनी हे जे आंबेडकरांनी सांगितलं ते उचलून धरलं आणि सांगितलं की Reservation द्यायला लागेल. वाद कुठे आहे? Reservation किती द्यायचं याच्यावर वाद आहे.
Reservation द्यायला पाहिजे. मला वाटतं कुठलाही सुज्ञ मनुष्य सांगू शकेल की ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला त्यांच्यासाठी काही खास तरतुदी करायला पाहिजेत, पण किती करायला पाहिजे, इतरांवर अन्याय होणार नाही ना, याचा विचार करावा लागतो. आणि म्हणून या ठिकाणी इंद्रसानी केसमध्ये त्यांनी सांगितलं की Reservation बरोबर आहे, देता येईल, पण पन्नास टक्क्याच्या वर देता येणार नाही. आणि हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय गेले तीस वर्ष आहे. तर पन्नास टक्क्याच्या वर Reservation देता येणार नाही, आता हे निश्चित झालं. काही लोक मला नेहमी विचारतात, म्हणून मी इथे सांगूनच टाकतो नंतर प्रश्न येण्यापेक्षा, की तमिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के कसं आहे? तर ती पूर्णपणे वेगळी केस आहे. त्या काळामध्ये आपल्या राज्यघटनेमध्ये एकतीस ब मध्ये असं दिलं आहे की एखादा कायदा जर का नव्या शेड्यूलमध्ये टाकला तर त्याला समानतेच्या अधिकारावर गदा येते, म्हणून तो घटनाबाह्य ठरणार नाही, त्याला चॅलेंज करता येणार नाही. आणि हा जो तमिळनाडूतला कायदा आहे हा त्यावेळी नव्या शेड्यूलमध्ये टाकला गेला, एकोणसत्तर टक्के त्यांना मतदान Reservation आलं. नरसिंहराव त्यावेळी पंतप्रधान होते, त्यांचं आणि तमिळनाडूचं काय देणं घेणं झालं मला माहीत नाही, पॉलिटिक्स असं शेवट, पण त्यांना नव्या शेड्यूलमध्ये टाकलं आणि त्यामुळे तिथे एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. आता परवा शरद पवार असं म्हणाले की तिथे आहे तर मग इथे का नाही आहे? तर शरद पवारांना पूर्ण माहिती आहे, ते बोलायचं म्हणून बोलतायत बाहेर, त्यांना पूर्ण माहिती आहे की नव्या शेड्यूलमध्ये काही टाकायचं, नवं शेड्यूल हा घटनेचा भाग आहे, तर नव्या शेड्यूलमध्ये काही टाकायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती करायची असेल तर ती पार्लमेंट करतं टू थर्ड्स मेजॉरिटीने, लोकसभा राज्यसभा. त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारला काही महत्व महत्वच नाही अजिबात. घटनाचं जे विधेयक असतं ते राज्याच्या विधानसभेत मांडता येत नाही, ते लोकसभा राज्यसभेत मांडावं लागतं आणि काही बाबतीत वन ऑफ राज्यांचं त्याला रॅटिफिकेशन लागतं, पण राज्याकडे ते अधिकार नाहीत. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट अशी की एकदा जर का तुम्ही महाराष्ट्रामध्ये नव्या शेड्यूलमध्ये टाकला हा कायदा तर जवळजवळ सगळीच राज्य मागणार आहेत, हा राष्ट्रीय प्रश्न निर्माण होईल याच्यामध्ये. गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, पंजाबमध्ये ऑलरेडी चालू आहे, त्याच्यावर ॲजिटेशन चालू आहे. तेव्हा मद्रासची केस वेगळी आहे, आत्ताची जी केस आहे ती सोपी आहे की पन्नास टक्क्याच्यावर Reservation देता येणार नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मला राजकारणात रस नाही, परंतु हे जरांगे पाटील जे आहेत त्यांची काही लोक माझ्याकडे आली होती दोन वर्षापूर्वी, त्यांना मी हेच सांगितलं की तुम्हाला Reservation मागायचं असेल तर मागा, पण ते पन्नास टक्क्याच्या आत यायला पाहिजे. पन्नास टक्क्याच्या आत आलं तर ते ओबीसीत येणार. आणि बरोबर तीच मागणी त्यांनी कोल्हापूरचं त्यांचं जे काय अधिवेशन झालं त्याच्यात मान्य केली. फक्त एक त्यांनी चूक केली की त्यांनी सांगितलं की आम्ही प्राध्यापक बापटांना विचारून हे केलंय.
जे करायला नको पाहिजे होतं.
मी त्यांना मी मी त्यांना स्वच्छ शब्दात सांगितलं होतं, मी तुम्हाला सल्ला देतोय, माझं नाव कुठेही येता कामा नये, मी सगळ्याच पक्षांना सल्ला देतो, पण ते झालं ठीक आहे. त्यामुळे आत्ता जरांगे पाटील जे मागतायत की मराठ्यांना आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे, ही मागणी घटनेला धरून आहे. There no question about it. आता ओबीसीमध्ये जर का त्यांना घातलं तर ओबीसीच्या जागा कमी होणार, हे तर उघड आहे. त्यामुळे हा जो लढा आहे तो मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये आता चालू झालेला आहे. आमच्यासारख्या ब्राह्मणांचा प्रश्नच येत नाही, तीनच टक्के आहेत. मोर्चा काढला तर पाच फूट सुद्धा येणार नाही तिथे.
गडकरींनी सांगितलं.
लाखाचा मोर्चा कुठला काढतोय आम्ही? मध्ये एक विनोद आला होता, मला तो फार आवडला. म्हणजे ब्राह्मणांनी आर-, आरक्षणाकरता मोर्चा काढायचं ठरवलं या अलका चौकामध्ये. कोकणस्थ ब्राह्मण जो होता माझ्यासारखा, नऊला ठरवलं तर नऊच्या ठोक्याला आला. तो देशस्थ होता तो नऊला उठला, तो साडे दहाला आला. तो कराडे होता, तो म्हणाला ते दोघं बघतायत ना, मग आपण कशाला जायला पाहिजे, तो गेलाच नाही. तो सीकेपी एक होता, त्याला ते माशाचं दुकान दिसलं वाटेत, तो तिकडेच गेला. शेवट मोर्चा निघालाच नाही. तेव्हा लाखाचा मोर्चा ब्राह्मण काढणार नाही. मी तर माझ्या नातवंडांना सांगतो, मुलांनो अभ्यास करा, खूप अभ्यास करा आणि मेरिटवर काय मिळेल ते मिळवा, आणि नाही मिळालं तर अमेरिकेला जा.